ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल विधानसभेचे आमदार प्रशांत ठाकूर आणि विनोदी मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला अभिनेता दिलीप जोशी अर्थात जेठालाल यांच्या हस्ते कळंबोली व्ही एन इलेक्ट्रॉनिक शोरूमचा शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास अभिनेता दिलीप जोशी, उद्योजक विजय कक्कड, व्ही एन इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक मोहित कक्कड, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. या शोरूमचा पत्ता रेजन्सी एलेंजा CHS sector 10 E Kalamboli असा आहे. या उद्घाटन सोहळ्यास कळंबोली वासियांना विविध ऑफर याचबरोबर दिलीप जोशी यांना भेटण्याची संधी मिळाली. या सोहळ्यास मोठ्या संख्येने कक्कड कुटुंबियांचे शुभचिंतक शुभेच्छा देण्याकरता उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती देताना संचालक मोहित कक्कड यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की 1988 पासून आम्ही ग्राहकांना सर्वोत्तम सेवा देत आहोत. ग्राहकांच्या सहकार्यामुळेच आज आम्ही मोठ्या जागेत शोरूम सुरुवात करून निरंतर उत्तम सेवा देणार आहोत. या ठिकाणी दर्जेदार इलेक्ट्रॉनिक्स उत्पादने ग्राहकांकरता योग्य भावात उपलब्ध असतील, तसेच वेळोवेळी विविध ऑफरसुद्धा असतील. पनवेलकर तसेच नवी मुंबई, ठाणे येथील ग्राहकांनी आमच्या शोरूमला आवर्जून एकदा भेट द्यावी. अभिनेता दिलीप जोशी यांनी व्ही एन इलेक्ट्रॉनिक शोरूमला शुभेच्छा दिल्या. यावेळी दिलीप जोशी यांनी व्ही एन इलेक्ट्रॉनिक शोरूमला शुभेच्छा देताना म्हटले की मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की व्ही एन इलेक्ट्रॉनिक शोरूम खूप यशस्वी होवो, ग्राहकांना या ठिकाणी खरेदी केल्यावर संतोष मिळो. कळंबोलीकर जनतेचे प्रेम बघून मी भारावून गेलो असल्याचे त्यांनी सांगितले.
सुद्धा उपस्थित राहिला, काय शुभेच्छा आहेत तुमच्या?
कळंबोली आणि परिसरामध्ये या सगळ्या नागरिकांच्या सोयी सुविधांच्या दृष्टिकोनातून व्हीएन इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून एक अतिशय आधुनिक आणि त्याचबरोबर सर्व पद्धतीच्या प्रॉडक्ट्स एक मोठं असं आपल्या शोरूम आपल्या सगळ्यांसाठी उपलब्ध झालेला पाहायला मिळतंय. मी या दृष्टिकोनातून विजयभाई आहेत, मोहितजी आहेत, राहुलजी आहेत किंवा त्यांचे सर्व सहकारी आहेत, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कळंबोलीमधला जो ग्राहक आहे आता देशातल्या सगळ्या प्रांतातून या ठिकाणी येऊन राहणारा नागरिक आहे आणि त्यामुळे या प्रत्येकाची रुची वेगवेगळी आहे, प्रत्येकाची सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी वेगळी असेल. पण मला आनंद आहे की विजय सेठ यांनी त्या पद्धतीनं ते शोरूम सगळ्यांसाठी खुलं ठेवले. आज इथे उपस्थित असणारी सर्व गर्दी जर आपण पाहिली आणि अगदी सर्वसामान्यांच्या मनामध्ये बसलेलं कॅरेक्टर ते तारक मेहता का उलटा चष्मामधल्या जेठाभाई यांना त्यांनी याच्यासाठी बोलवलेलं आहे. तर मला असं वाटतं की सर्वसामान्यांच्या मनामध्ये असलेले कलाकार, सर्वसामान्यांच्या मनामध्ये असलेली आपल्या घराची, आपल्या घरातल्या सुविधांची प्रतिमा, या सगळ्याचा संकर मला या व्हीएन इलेक्ट्रॉनिक्सच्या माध्यमातून झालेला दिसतो. विजयभाई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने पनवेल नव्या मुंबईच्या विभागात त्यांनी आपल्या विश्वासार्हतेनं, विश्वासार्हतेने मिळवलेली आपल्या कष्टातून, आपल्या मेहनतीतून आपण देत असलेल्या सर्व्हिसमधून तशीच सर्व्हिस ते वासियांना देतील आणि त्या माध्यमातून त्यांना अशा पद्धतीचे शोरूम प्रत्येक शहरात टाकायला लागतील, अशा माझ्या त्यांना शुभेच्छा.
35 साल पहले मैंने एक छोटे शोरूम से ये VN electronic start KIA था। 17 साल पहले मेरे बेटे ने मेरे साथ ज्वाइन किया और उसने इसको बहुत ही अच्छे तरीके से ग्रो किया और आगे बढ़ रहा है। मेरा हमेशा उसके प्रति प्यार और सब शुभकामनाएं उसके साथ रहेंगी।
कलंबोली का सबसे VN electronics पहला शोरूम है जो कलंबोली में सबसे बड़ा शोरूम इलेक्ट्रॉनिक ओपन हुआ है। यहाँ पे जो भी कस्टमर आएगा खाली नहीं जाएगा और हैप्पीनेस से ही जाएगा। उनको जैसे हमारे सर ने बताया, एक गिफ्ट मिलेगा उनको और एश्योर गिफ्ट मिलेगा और ऐसी प्राइस देंगे हम कि किसी कस्टमर को कोई भी शोरूम में कोई भी टक्कर दे नहीं सकता। चाहे आप ऑनलाइन की बात करो, ऑनलाइन आज की डेट में सबसे सस्ता है, पर हम उससे भी कम प्राइस में उससे अच्छी क्वालिटी और रही बात क्वालिटी से अच्छी सर्विस, सर्विस हम देंगे। अगर फोन बेचने के बाद सर्विस का प्रोडक्ट का कुछ भी इश्यू है वो हम देंगे। हमारे VN electronic में आओ, जो चीज चाहिए अपने घर ले जाओ। Thank you.
शुक्रिया। कलमबोली में इन्होंने रौनक लगा दी है और बहुत बढ़िया आयोजन किया है। और जेठालाल से तो बाहर लगता है, मुझे सुना है 3 बजे से पब्लिक थी। मैं अमरदीप रौनक एडवर्टाइजिंग से इस पूरे कक्कड़ परिवार को और VN electronics के पूरे स्टाफ को बहुत बहुत शुभकामनाएं दूंगा। और ये कलमबोली का माइलस्टोन बने और बढ़िया शोरूम, बढ़िया प्रोडक्ट मिले, यही मेरी शुभकामनाएं। Thank you.